नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellers पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल Maid Jewellers तर तुम्ही कॉल करून विचारू शकतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers नंबर देखील देत आहे. आधी आपण भरपूर सारे असे सोन्या चांदीचे दागिने पाहिलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत necklace. तर necklace सुंदर असे कलेक्शन आलेले आहेत आपल्याकडे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करूयात. तर चला मग आपण बघूयात की necklace च्या कुठकुठल्या डिझाईन आपल्याकडे आहेत ते. आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. बघा, आपण फर्स्ट नंबरचा necklace बघणार आहोत. तर अशी सुरेख डिझाईन आहे. बारा ग्राममध्ये बसणारा हा necklace आहे. सगळे जे necklace आहे दिसायला हेवी दिसतात, पण त्यांचे जे वजन आहे ते कमी आहे. तर सगळ्यांच्या बजेटमध्ये बसणारे हे necklace आहेत. हे बघा, सुरेख अशी डिझाईन आहे necklace ची.
बघा बरं
छान असे मिनार आहेत आणि पूर्ण गोल्डमध्ये हा necklace आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवते की तो गळ्यात कसा दिसतोय ते.
झाकण उलट घ्यायचं ते.
तर हे बघा, गळ्यात घातल्यानंतर हा necklace किती सुरेख दिसतोय ते.
हा.
तर उठून दिसतो एकदम. ही जी long ganthan आहे त्यासोबत.
हा हा मेल काढ सगळं.
हे बघा, हा आहे सेकंड necklace आणि मस्त हा लाईट वेट टेम्पल ज्वेलरीमध्ये हा necklace आहे. अवघ्या दहा ग्राममध्ये बसणारा हा necklace आहे आणि वरती पाच ग्रामचे कानातलेच, म्हणजे दीड तोळ्यामध्ये हा बसणारा पूर्ण सेट आहे.
हा, पण सर कसं आहे माहिती आहे, ते आपण बँकेच्या लॉकरला असतं. बँकेच्या लॉकरला असतं.
तर युनिक पीस आहे बघा.
तर लॉकरला असलं
ज्यांना नाजूक असे necklace आवडतात, असं चंद्रासारखी डिझाईन आहे. आपण याला चंद्रहार देखील म्हणू शकतो. तर खाली असे लटकन आहेत आणि इथे अशी डिझाईन आहे, छोटंसं इथे फूल आहे.
लॉकिंग होणं असं टाइम लागतो. एक दिवस आहे ना, शॉपला गेले, शॉपला ना
तर अशी याची डिझाईन आहे मस्त. तर हे बघा, गळ्यात घातल्यानंतर डिझाईन खूप सुरेख दिसतीये, नाजूक दिसतोय मस्त आणि गळा भरून असा हा necklace आहे.
नाही होणार सर, काहीच करू शकत नाही.
तर हा आहे थर्ड necklace टेम्पल ज्वेलरीमध्ये आणि हा देखील अकरा ग्राममध्ये बसणारा हा necklace आहे. सुरेख अशी डिझाईन आहे, मध्ये सर्कल शेपचं डिझाईन आहे, साईडला जे आहेत ते असे लटकन आहेत मस्त आणि मिनार भरलेली आहे मध्ये.
तर हे बघा, हा आहे नेक्स्ट necklace. बारा ग्राममध्ये बसणारा हा necklace आहे आणि सुरेख अशी डिझाईन आहे याची. असे मस्त इथे छोटे छोटे छान फुलांची डिझाईन आहे, खाली त्याला लटकन आहे.
एवढा एवढा नको टाकू.
आणि बघा, हे पेंडंट देखील सुरेख आहे, युनिक डिझाईन आहे, मस्त वाटतंय. तर या फुलांमुळे उठून दिसतोय हा necklace. छोटे छोटे जे फुलं दिसत आहेत त्यामुळे उठून दिसतोय हा necklace. तर हा बघा, हा necklace फुलांमुळे किती सुंदर असा उठून दिसतोय. हा बघा, हा आहे लास्ट necklace. तर सुरेख अशी डिझाईन आहे, छान असं एक इथे मोठं फुल आहे आणि साईडला असे छोटी छोटी डिझाईन आहे आणि त्याला लटकन आहेत. तर मस्त वाटते ही देखील डिझाईन. तर असे आज मी तुम्हाला खूप सारे necklace दाखवलेले आहेत, छान छान डिझाईन दाखवलेले आहेत. I hope तुम्हाला आवडले असतील सगळ्याच डिझाईन. सो चला नक्कीच मेड ज्वेलर्सला व्हिजिट करा आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.